माझं लग्न एका जाड मुलीसोबत होऊ लागलं होतं. पण मी त्या लग्नापासून वाचण्यासाठी मी एका मुलीला पैसे देऊन माझी बायको बनवून माझी बायको असल्याची ॲक्टिंग करायला सांगून घरी घेऊन आलो. तेव्हा ती म्हणाली, मला कपडे घालून झोपायची सवय नाही. रात्री तिच्या उघड्या शरीरावर माझी नजर पडताच मी बेकाबू झाले. मी तिला 5000 रुपये दिले आणि म्हणालो, मला तुझं सगळं काही दे. तेव्हा तिने पटकन माझ्या पॅन्टमध्ये हात घातला आणि जोरजोरात माझ्यासोबत जे करू लागली त्यामुळे माझा श्वास बंद पडला. कारण माझं नाव किशोर आहे. मी सकाळपासून रस्त्याने एक तास फिरत आहे. मला एका अशा मुलीची गरज आहे जी मुलगी माझ्या आयुष्यात माझ्या आशेचा किरण बनून येईल. तसं तर मी एका श्रीमंत घरातला मुलगा होतो आणि माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहे. माझे वडील एका कंपनीचे CEO आहेत. सुंदर सुंदर मुली सतत माझ्या मागे पुढे फिरायच्या. तसे बघायला गेलं तर मी मुलींच्या बाबतीत खूप फास्ट होतो. जेव्हा एखाद्या मुलीवर माझं मन यायचं किंवा ती मुलगी मला आवडायची तेव्हा मी त्या मुलीपासून माझी गरज भागवून घ्यायचो. आज एक प्रॉब्लेम झाला होता. माझ्या आयुष्यात खूप मोठं संकट आलं होतं. त्यामुळे माझं हे जीवन पुढच्या 24 तासांमध्ये बदलणार होतं. माझं लग्न लहानपणीच ठरवण्यात आलं होतं. माझ्या आईची मैत्रीण सुमन मावशी त्यांच्या मुलीसोबत माझं लग्न मी लहान असताना ठरवलं होतं. तेव्हा आम्ही श्रीमंत लोक नव्हतो. आम्ही तर मिडल क्लास फॅमिलीमधून होतो. माझ्या वडिलांचा जॉब गेला होता. घरची परिस्थिती खूप वाईट होती आणि त्याच परिस्थितीत माझ्या आईची मैत्रीण सुमन मावशी आमच्यासोबत उभी होती. एके दिवशी ती माझ्या आईला म्हणाली, जर तुझी इच्छा असेल तर तुम्ही एखादा बिझनेस करा, कारण नोकरी तर मिळणार नाही आणि असं घरी राहून घर भागणार नाही. तेव्हा माझे आई वडील म्हणू लागले, पण आमच्याकडे तर बिझनेस उभा करण्यासाठी पैसेसुद्धा नाहीत. तेव्हा सुमन मावशीने माझ्या वडिलांच्या हातामध्ये 2 लाख रुपये ठेवले आणि म्हणाली, या पैशांमध्ये तुम्ही तुमचा बिझनेस उभा करू शकता. तेव्हा माझ्या वडिलांनी सुमन मावशीकडून घेतलेल्या पैशातून एक बिझनेस सुरू केला होता आणि आज आम्ही करोडो रुपयांचा बिझनेस उभा केला आहे. आम्ही तर सुमन मावशीपेक्षा सुद्धा खूप जास्त श्रीमंत झालो होतो. पण संकटकाळी त्यांनी आमची मदत केली होती. त्यामुळे माझ्या आईने सुमन मावशीला वचन दिलं होतं की मी माझ्या मुलाचं लग्न तुझ्या मुलीसोबत करेल. लहानपणी तर त्यांची मुलगी खूपच सुंदर होती, पण जसजसं ती तरुण होत होती ती जाड होऊ लागली होती. मी तिला सतत म्हणायचो की तू तुझ्या तब्येतीची काळजी घे, पण तिचं वजन कंट्रोलमध्ये ठेवणं हे तिच्यासुद्धा हातामध्ये नव्हतं. माझ्या आईची एकच इच्छा होती की मी सुमित्रा मावशीच्या मुलीसोबत म्हणजेच मधुरासोबत लग्न करावं, पण मी मधुरावर प्रेम करत नव्हतो. ती खूप जाड असल्यामुळे दिसायला चांगली दिसत नव्हती आणि आज आमच्याकडे करोडोची प्रॉपर्टी आहे. मी माझ्या आईला म्हणालो की सुमन मावशीने तुला जी मदत केली होती तू ते पैसे त्यांना परत का करत नाहीस? त्या पैशासाठी तू मला का कुर्बान करत आहेस? पण माझे आईवडील सुमन मावशीचे उपकार विसरू शकले नव्हते. ते म्हणाले, असं होऊ शकत नाही बाळा. पण ते माझी जे कुर्बानी देऊ लागले होते ते मला मुळीच आवडलं नव्हतं. त्यामध्ये माझी काय चूक होती? ते लग्नाची बोलणी करायला सुमन मावशीच्या घरी जाणार होते.
पण मी मनातल्या मनात खूप परेशान झालो होतो. मला या लग्नापासून वाचायचं होतं, कारण मला हे लग्नच करायचं नव्हतं. त्यामुळे मी काहीतरी प्लॅन बनवू लागलो. अचानक माझ्या डोक्यामध्ये एक प्लॅन आला की मी एका मुलीसोबत लग्न करेल, पण मी तर श्रीमंत मुलगा आहे, खूप साऱ्या मुली माझ्या मागे मागे पडलेल्या आहेत, पण त्या मुलीची मला काहीच घेणं देणं नाही. त्यांचं माझ्यावर प्रेम नाही, तर त्यांना तर फक्त माझी प्रॉपर्टी पाहिजे आहे आणि अशा मुलीसोबत मी लग्न करू शकत नाही. मी ठरवलं की एखाद्या गरीब मुलीसोबत खोटं लग्न करण्याची ॲक्टिंग करूयात आणि हाच विचार करून मी आज घरातून बाहेर पडलो होतो. मला एका मुलीची गरज होती. मी रस्त्याने खूप फास्ट गाडी चालवत होतो. तेव्हा हळूहळू पाऊस पडू लागला होता. अचानक माझी नजर रस्त्याने त्या पावसात चालत जाणाऱ्या मुलीवर पडली. तिला बघून मला खूप आश्चर्य वाटलं, कारण त्या मुलीने पांढरी साडी घातली होती. मी तिच्यासमोर जाऊन गाडी थांबवली. गाडीमधून खाली उतरलो आणि तिच्याजवळ गेलो. तिची साडी पूर्णपणे भिजली होती. तिच्या अंगावरची ती साडी भिजल्यामुळे तिचं पूर्ण अंग स्पष्टपणे दिसत होतं. ती साडी खूपच सुंदर होती आणि ती नेटने बनवण्यात आली होती म्हणून, पण भिजल्यामुळे त्या साडीतून तिचं पूर्ण गोरपान शरीर स्पष्टपणे दिसत होतं. माझी नजर तिच्या शरीरावर आहे हे त्या मुलीला समजलं होतं. त्यामुळे ती मला म्हणाली, तुम्ही कोण आहात? त्या मुलीच्या आवाजामध्ये एक तिखटपणा होता. तिने तिच्या केसांची वेणी घातली होती. केसांची वेणी भिजल्यामुळे तिने तिचे केस मोकळे केले आणि केस झटकू लागले. त्या मुलीचं ते सुंदर रूप बघून माझ्या तोंडातून तर जणू लाळच टपकू लागली होती. मी म्हणालो, माझं नाव किशोर आहे. मी खूप मोठ्या बिझनेसमॅनचा मुलगा आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, तर मग मी यामध्ये काय करू शकते? तेव्हा मी म्हणालो, हे बघ, मला फिरवून बोलता येत नाही. मला एक मुलगी पाहिजे आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, मी इथे धंदा करण्यासाठी आले नाही. मी माझ्या घरी जात आहे. कदाचित तू मला चुकीचं समजलं आहे. तुझ्यासारखे श्रीमंत लोक तर स्वतःला खूप ओव्हर स्मार्ट समजतात. तेव्हा मी म्हणालो, तू चुकीचं समजत आहेस. मला टाइमपास करण्यासाठी मुलगी नाही पाहिजे. माझ्या मागे पुढे तर खूप साऱ्या मुली फिरत असतात. तू स्वतःला खूप मोठी अप्सरा समजू नकोस. मला फक्त एक नाटक करणारी मुलगी पाहिजे. माझं हे बोलणं ऐकून ती माझ्याकडे खूप आश्चर्यचकित होऊन बघू लागली आणि म्हणाली, मी नटी नाही आहे, मी तर एक साधारण मुलगी आहे. तेव्हा मी म्हणालो, तुला स्टेजवर ॲक्टिंग करायची नाही, तुला तर माझ्या आयुष्यात ॲक्टिंग करायची आहे आणि मी त्यासाठी तुला 10 लाख रुपये देईन. माझं हे बोलणं ऐकून ती डोळे मोठे करून माझ्याकडे बघू लागली. त्यानंतर ती म्हणाली, कसली ॲक्टिंग करायची आहे? तेव्हा मी म्हणालो, तुला माझी बायको असल्याची ॲक्टिंग करायची आहे. तिच्या डोळ्यामध्ये खूप सारे प्रश्न मला दिसत होते. मी तिला म्हणालो, माझ्या आईवडिलांनी माझं लग्न जबरदस्तीने ठरवलं आहे. तेव्हा ती हसू लागली आणि म्हणाली, तुम्हाला लग्नापासून वाचण्यासाठी माझी मदत पाहिजे? मी पटकन हो म्हणालो, मला तुझी मदत पाहिजे, त्यामुळेच तर मी तुला 10 लाख रुपये द्यायला तयार आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, पण माझी एक अट आहे, तू मला हात लावणार नाहीस. तेव्हा मी म्हणालो, तू घाबरू नकोस, माझ्याकडे मुलींची कमी नाही आहे. फक्त सगळ्यांसमोर थोडासा तुला हात लावावा लागेल, कारण लोकांना संशय येणार नाही. तुला पब्लिक प्लेसवर पण ॲक्टिंग करावी लागेल, तुला समजत आहे ना? जर तू तयार असशील तर मी आजच कॉन्ट्रॅक्ट रेडी करतो. मागचा पुढचा काहीच विचार न करता मी त्या मुलीसोबत डील करू लागलो होतो. मला तर हे सुद्धा माहीत नव्हतं की ती कोण आहे. त्यावेळेस माझ्या डोक्यामध्ये असं काही वेडेपणाचं भूत शिरलं होतं की मी मागचा पुढचा काहीच विचार केला नाही की कधीपर्यंत मी हिला माझी खोटी बायको बनवून ठेवणार आहे, कारण खरं लग्न तर मी तिच्यासोबत करणार नव्हतो. कदाचित त्या मुलीच्या मनामध्ये सुद्धा हाच प्रश्न होता. ती मला विचारू लागली, मला कधीपर्यंत ॲक्टिंग करावी लागेल? मी म्हणालो, जोपर्यंत मला एखादी मुलगी आवडत नाही किंवा जोपर्यंत मधुराचं लग्न होत नाही आणि माझी सुटका होत नाही तोपर्यंत तुला ॲक्टिंग करावी लागेल. माझं हे बोलणं ऐकून ती मुलगी हसू लागली. तिच्यासोबत बोलून असं वाटत होतं की ती खूपच हसमुख आहे. पण थोड्या वेळानंतर ती म्हणाली, मला एक प्रॉब्लेम आहे. 10 लाख रुपयासाठी मी वर्षभर तुझ्यासोबत राहू शकत नाही. मी विचार करू लागलो आणि म्हणालो, मी तुला राहायला आणि खायला प्यायला तर देत आहे ना? तेव्हा ती म्हणाली, ते तर मला तसंच भेटत आहे. जर मला 5 वर्ष काम करावं लागलं तर वर्षाचे 2 लाख रुपये हे तर खूपच कमी आहेत. माहीत नाही कधी तुला एखादी मुलगी आवडेल आणि माहीत नाही मधुराचं लग्न होईल की नाही. मला माफ कर, मी असा कॉन्ट्रॅक्ट साईन करू शकत नाही. तू दुसऱ्या मुलीला शोध. ती म्हणाली आणि जाऊ लागली. मी तिचा हात धरला आणि म्हणालो, माझी कोणी बायको बनणार आहे तर तूच बनणार आहेस. माझे डोळे बघून ती थोडी घाबरली. मी कधीच कोणत्या मुलीचा असा हात धरून तिला रागावलं नव्हतं किंवा धमकी दिली नव्हती. पण माहीत नाही मी या मुलीला का रागवू लागलो होतो. मी तिला म्हणालो, मी तुला महिन्याला तुझी पॉकेट मनी म्हणून 50,000 रुपये देईन. मी समजू शकतो की तुझ्या मनामध्ये काय भीती आहे आणि वरचे 10 लाख रुपयेसुद्धा ते आता सांग, ते रुपये ते सुद्धा देतो. आता सांग, तू तयार आहेस का? आणि आता ती हसू लागली आणि म्हणाली, एवढ्या पैशात तर माझं खरं लग्न होऊन जाईल. मी म्हणालो, जोपर्यंत तू माझ्यासोबत कॉन्ट्रॅक्टमध्ये आहेस तोपर्यंत तू कोणत्याच मुलाला भेटू शकत नाहीस, कोणताच बॉयफ्रेंड बनवू शकत नाहीस, कोणत्याच मुलासोबत शरीर संबंध ठेवू शकत नाहीस. मंजूर आहे का? तेव्हा ती म्हणाली, तू माझ्याकडून खूप मोठी गोष्ट मागत आहेस आणि माझ्यावर खूप सारी बंधनं घालत आहेस. माझ्याकडून माझी स्वतंत्रता तू हिरावून घेत आहेस. तेव्हा मी म्हणालो, हा जॉब आहे, समजून घेण्याचा प्रयत्न कर. मी तुला लवकरात लवकर मुक्त करण्याचा प्रयत्न करेन. पण ती म्हणाली, जर तुझ्यासोबत काम करता करता जर मी म्हातारी झाले तर तुझ्यासारख्या मुलाला कोणती मुलगी कधीच पसंत आली नाही तर म्हातारपणी माझ्यासोबत कोण लग्न करेल? तिचं हे बोलणं ऐकून मी आता हसू लागलो. तिच्या डोक्यावर हलकंसं थपकी मारत मी म्हणालो, ठीक आहे, आपण 1 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट करूयात. त्यानंतर मी तुला या कॉन्ट्रॅक्टमधून मुक्त करेल. आता ती हसू लागली आणि म्हणाली, हे बरोबर आहे. आता मी तिला म्हणालो, आता तू मला तुझं नाव तर सांग. तेव्हा ती म्हणाली, माझं नाव पायल आहे. मी मनातल्या मनात म्हणालो, पायल वेड्स किशोर.
मी मॅरेज पेपरवर साईन करून घेतले होते आणि कॉन्ट्रॅक्टवर सुद्धा तिच्या सह्या घेतल्या होत्या. त्या रात्री आम्ही हॉटेलमध्येच थांबलो होतो. दुसऱ्या दिवशी मी पायलला घेऊन माझ्या घरी आलो. आमच्या दोघांना सोबत बोलून माझ्या आईवडिलांना खूप मोठा धक्का बसला. ते म्हणू लागले, ही मुलगी कोण आहे जी नवरीच्या वेशामध्ये आपल्या घरी आली आहे? तेव्हा मी म्हणालो की या घरची सून आहे. ही माझी पत्नी पायल आहे. मी पायलवर खूप प्रेम करत होतो. मी तिच्याशिवाय राहू शकत नव्हतो. जेव्हा तुम्ही माझं लग्न जबरदस्ती मधुरासोबत करण्याचा निर्णय घेतला होता तेव्हा मी माझा जीव देण्याचा विचार करत होतो. पण पायल म्हणाली, तू माझ्यासोबत लग्न कर. एकदा तुझ्या आईवडिलांचा विचार करून बघ. जर तुला काही झालं तर ते निराधार होतील. तेव्हा माझे आईवडील माझ्याकडे बघू लागले. त्यांच्या चेहऱ्यावरून असं स्पष्टपणे वाटत होतं की ते या लग्नामुळे खुश नाही आहेत. माझ्या आईने तिची मैत्रीण सुमन मावशीला फोन करून सगळं काही सांगितलं. मी पण मधुराला कॉल करून सांगितलं की तू एखादा चांगला मुलगा बघून लग्न करून घे. मी दुसऱ्या मुलीवर प्रेम करत होतो, त्यामुळे मी लग्न करायला मजबूर झालो. मी तिच्यावर खूप प्रेम करत होतो. मधुरा तर मनातल्या मनात मनापासून माझ्यावर प्रेम करत होती का माझ्या प्रॉपर्टीवर प्रेम करत होती हे मी सांगू शकत नाही. हो, एक वेळ होती जेव्हा मधुराच्या आईकडून मदत घेतली होती, पण त्यांच्या या उपकारापायी मी माझी कुर्बानी देऊ शकत नव्हतो. त्यामुळे मधुराच्या रडण्याचा माझ्यावर काहीच परिणाम झाला नाही. रात्री झोपण्यापूर्वी मी माझ्या रूममध्ये आलो तेव्हा पायल म्हणू लागली, तू माझ्यासोबत झोपणार आहेस का? तेव्हा मी म्हणालो, तू हे काय बोलत आहेस? आई बाबा घरी आहेत. जर आपण वेगवेगळ्या रूममध्ये झोपलो तर त्यांना संशय येईल. मी तुला त्यांच्यापासून वेगळं कुठे घेऊन पण जाऊ शकत नाही. आपल्या दोघांना सोबत एकाच रूममध्ये राहावं लागेल. आपल्याकडे दुसरा कोणताच मार्ग नाही. आता तिच्या चेहऱ्यावर परेशानी दिसू लागली होती. तेव्हा मी म्हणालो, पायल तू घाबरू नकोस, मी तुला हातसुद्धा लावणार नाही. तेव्हा ती म्हणाली, गोष्ट ती नाही आहे तर दुसरीच आहे. तिची परेशानी बघून मी तिला विचारलं, काय झालं आहे? मला खरं खरं सांग. तेव्हा पायल म्हणाली, मला कपडे घालून झोपायची सवय नाही आहे. रात्री कपडे घातल्यानंतर माझं अंग खाजवतं, त्यामुळे मी कपडे काढून झोपते. तिचं हे बोलणं माझ्या मनाला लागलं. तिला माझ्यासोबत कपडे न घालता झोपायचं होतं, तर मग मी स्वतःवर कसा काय कंट्रोल ठेवू शकणार होतो? मी तिच्याकडे खूप लक्ष देऊन बघू लागलो. ती खूपच सुंदर होती आणि इतर मुलींपेक्षा खूप वेगळी होती. तिचा तो परेशानीने भरलेला चेहरा बघून असं वाटत होतं की तिच्या जवळ जावं आणि तिच्या ओठांचं रसपान करावं. ती खूपच अट्रॅक्टिव्ह दिसत होती. तेव्हा मी म्हणालो, तर मग यामध्ये काय प्रॉब्लेम आहे? तू कपडे काढून झोपू शकतेस. ती आता माझ्याकडे असं काही बघत होती जणू ती मला आता खाऊन टाकेल. ती म्हणाली, थोडी तरी लाज बाळग. तेव्हा मी म्हणालो, यामध्ये लाज काय बाळगायची? मी तर कपडे घालून झोपत आहे, कपडे काढून तर तू झोपत आहेस, त्यामुळे तुला लाज बाळगायला हवी. मला तर फक्त तुझ्या शरीराला बघायचं आहे.
दाखवायचं तर तुलाच आहे ना? माझं हे असं बोलणं ऐकून तिला राग आला आणि तिने माझ्या पोटात एक बुक्की घातली. माहीत नाही तिने ती प्रेमाने घातलेली बुक्की मला खूपच चांगली वाटू लागली होती. मी मजाकमध्ये तिचा हात धरला आणि तिला माझ्याजवळ ओढलं आणि तिला म्हणालो, तू ज्या पेपरवर सही केली आहेस ना ते खरे रजिस्ट्रीचे पेपर आहेत. मी तुझा नवरा आहे, तर मग यात लाज कसली? तेव्हा ती म्हणाली, त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे की तू मला हात लावू शकत नाहीस. तेव्हा मी म्हणालो, हो ते तर लिहिलं आहे, पण हे लिहिलं नाही की मी तुला बघू शकत नाही. मी तिची टांग खेचत हसू लागलो. त्यानंतर मी तिला म्हणालो, तू तुझे कपडे काढ आणि एक मऊ चादर अंगावर घेऊन झोपून जा. मी AC on करतो म्हणत मी रूममधली लाईट बंद केली. मी तिला एक मऊ चादर दिली होती. ती तिचे कपडे काढून माझ्याजवळ झोपायला आली होती. तिच्या शरीराचा तो मोहक सुगंधाने मी पागल होऊ लागलो होतो. मला तिला काहीही करून माझं बनवायचं होतं. मला आता राहावलं जात नव्हतं. मी पायलच्या खूप जवळ गेलो आणि म्हणू लागलो, यार तू कपडे न घालता झोपली आहेस, मला आता राहावलं जात नाही आहे. तू आजची रात्र माझ्यासोबत घालव, मी तुला 5000 रुपये देईन. त्यानंतर जर तू म्हणालीस तर मी कधीच तुला हात लावणार नाही. फक्त एक रात्रीसाठी तू माझी होऊन जा. तिने पटकन होकार दिला आणि हे बघून मला खूप मोठा धक्का बसला. ती मुलगी तर माझ्यासाठी तयार होऊन बसली होती. ती उठून उभा राहिली. तिने तिच्या अंगावरची चादर बाजूला केली. तिचं ते गोरपान शरीर बघून माझ्या मनात तर ज्वालामुखीच भडकला. मी तिच्या जवळ गेलो आणि म्हणू लागलो, तू माझ्यावर प्रेम कर. तेवढ्यात पायलचा हात माझ्या पोटावर आला आणि त्यानंतर तिने जे काही केलं त्यामुळे माझा श्वास वाढू लागला. मी एकदम बेडवर पडलो. एका क्षणामध्ये जे काही झालं ते मला काही समजलं नाही. तिने माझ्यासोबत जे काही केलं होतं त्यामुळे मला खूप वेदना होत होत्या. मी तिला म्हणालो, तू पागल झाली आहेस का? तिने माझ्या पोटात एक जोरदार बुक्की घातली होती. ती म्हणू लागली, मी कराटे चॅम्पियन आहे, पुन्हा अशी हरकत माझ्यासोबत करण्याचा विचारसुद्धा करू नकोस. ती म्हणाली आणि अंगावर चादर घेऊन माझ्याजवळ येऊन झोपून गेली. मी आजपर्यंत ज्या पण मुलीला माझं करून घेण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये मी सक्सेस झालो होतो, तर मग ही मुलगी काय चीज होती? आज मला खूप जास्त राग आला होता. मी लगेच तिच्या अंगावर गेलो आणि तिला मदहोश होऊन किस करू लागलो. तिच्या उघड्या अंगावर मी माझे हात फिरवू लागलो. मला जिथे वाटेल तिथे मी तिच्या शरीराला किस करत होतो. ती खूप घाबरून गेली होती. तिला बघून मी समजून गेलो होतो की ती कराटे चॅम्पियन वगैरे नाही आहे. तिने तर फक्त मला घाबरवण्यासाठी म्हटलं होतं. मी तिच्या ओठांवर माझे ओठ ठेवले आणि तिला किस करू लागलो. माझे हात कधी तिच्या शरीरावर तर कधी तिच्या जांघेत फिरत होते. मला काहीही करून आज तिला माझं बनवायचं होतं. तिच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं होतं. ती मला म्हणाली, मला सोडून दे प्लीज, मला सोडून दे. पण मी तिचं काहीच ऐकलं नाही. जोपर्यंत माझं मन भरलं नाही तोपर्यंत मी तिला सोडलं नाही. दुसऱ्या दिवशी पायल माझ्यासोबत बोलत नव्हती. मला जाणीव झाली होती की काल माझ्याकडे एक राक्षस माझ्यामध्ये एक राक्षस घुसला होता. तिने माझ्यावर हात उचलला होता, त्यामुळे मी एकदम वासनांध राक्षस झालो होतो. मी तिच्या शरीराला ज्या प्रकारे चुरगळून टाकलं होतं तसं तर कोणी पुरुष करू शकत नाही. मी एक वाघ झालो होतो, जी मी एका गरीब सशाची शिकार केली होती. ती हमसून हमसून रडत होती. मी तिला काही विचारलं तर ती काहीच बोलत नव्हती. आता मला भीती वाटू लागली होती. जर तिने माझ्या आईला काही सांगितलं तर माझं कसं होईल? जर माझे आईवडील तिला रूममध्ये घेऊन भेटू लागले तर माझं काय होईल? थोड्या वेळानंतर माझी आई जोरजोराने दरवाजा वाजवू लागली. आता भीतीने माझी पूर्ण वाट लागली होती. रात्री तर मी खूप बहादूर बनत होतो पायलसोबत जबरदस्ती करताना, पण आता मी काय करू मला काहीच समजत नव्हतं. माझे आईवडील जोरजोराने दरवाजा वाजवू लागले, त्यामुळे मला मजबुरीने दरवाजा उघडावा लागला. पायल एका कोपऱ्यामध्ये बसली होती. तिच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. माझे आईवडील तर तिचीही रूमचीही अवस्था बघून खूप हैराण झाले होते. ते म्हणाले, तुमच्या दोघांचं भांडण झालं आहे का? दुपारचे 1 वाजले होते. आम्हाला तुमच्या लग्नाची अरेंजमेंट करायची होती, त्यामुळे आम्ही दरवाजा वाजवत होतो. तुमच्या दोघांना काय झालं आहे? तेवढ्यात माझी आई जवळ गेली आणि तिच्या शरीरावरच्या जखमा बघू लागली. तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसला. ती माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, तू हे पायलसोबत काय केलं आहेस? पायल आता जोरजोराने रडत माझ्या आईच्या गळा पडली आणि म्हणू लागली, हे सगळं माझ्यासोबत यानेच केलं आहे. मी काही बोलणार त्या अगोदरच पायलने सगळी कहाणी माझ्या आई वडिलांना सांगितली. त्यानंतर त्यांना तर विश्वासच होत नव्हता. माझ्या आईच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं होतं. तिने पायलसमोर हात जोडले आणि म्हणू लागली, या राक्षसाला मी जन्म दिला आहे. मी याच्यातर्फे तुझी माफी मागते आणि आता तुमच्या दोघांचं लग्न झालं आहे तर मी कोणताच कॉन्ट्रॅक्ट मान्य करत नाही. तुझ्यासोबत याने हे वाईट कृत्य केलं आहे तर तो तुझी माफीसुद्धा मागेल आणि तुझ्यासोबत खरं खरं लग्न करेल आणि जर याला आमचा निर्णय मान्य नाही तर तो घर सोडून आत्ताच्या आत्ता निघून जाऊ शकतो. आता माझे वडील म्हणू लागले, मी याला बिझनेसमध्ये कोणताच हिस्सा देणार नाही, त्यामुळे सर्वस्वी निर्णय किशोरनेच घ्यायचा आहे. माझ्या आईने पायलसमोर हात जोडले होते आणि माझी आई तिची माफी मागत होती. माझ्या डोळ्यातसुद्धा पाणी आलं. मला जाणीव झाली होती की मी त्या मुलीसोबत खूप चुकीचं केलं आहे, जी माझी मदत करायला तयार झाली होती. मी माझ्या आईला म्हणालो, मला पायलसोबत लग्न करायचं आहे, यासाठी नाही की मला तुमची प्रॉपर्टी पाहिजे. मला तर माझ्या चुकीचं प्रायश्चित्त करायचं आहे. माझे आईवडील आमच्या दोघांना रूममध्ये सोडून बाहेर निघून गेले. पायल मला माफ करेल या आशेने मी तिच्याकडे बघू लागलो. ती जोरजोराने ओरडू लागली, तुला माझी जरासुद्धा दया आली नाही. मी रात्रभर तुझ्याकडे विनंती करत होते की मला सोडून दे, पण तू मात्र माझं शरीर पूर्णपणे चुरगळून टाकत होतास. तूच बघ, तुझ्या डोळ्यांनी माझ्या शरीरावर किती जखमा झाल्या आहेत. तेव्हा तिने मला तिच्या शरीरावरच्या जखमा दाखवल्या तेव्हा माझ्या डोळ्यामध्ये पाणी येऊ लागलं होतं. मी तिचे पाय धरले, कारण मला माझीच लाज वाटू लागली होती. आजपर्यंत मी कोणत्याच मुलीसोबत तिच्या मर्जीविरोधात अशी हरकत केली नव्हती. कुठून माझ्यामध्ये राक्षस आला माहीत नाही. कोणत्या गोष्टीचा राग होता जो मी त्या मुलीवर काढला होता. मी तिच्यासमोर हात जोडून माझ्या पापाचं प्रायश्चित्त करण्याची संधी मागू लागलो. पायलने मला माफ केलं होतं. त्यानंतर मी पायलसोबत कधीच जबरदस्ती केली नाही. पण आज मी जेव्हा पण त्या रात्रीबद्दल विचार करतो तेव्हा मी खूप घाबरतो, कारण तिने मला असं काय सहन केलं होतं.
आणि माझ्यामध्ये तो वासनांध राक्षस कसा काय घुसला होता? कदाचित आपला रागच आपल्याला कधीकधी एक जनावर बनवून टाकतो. माझं नशीब चांगलं होतं की मला प्रायश्चित्त करण्याची संधी मिळाली होती.